नमस्कार मित्रांनो, मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज मध्ये एक वेगळा विषय, आनंदाचा विषय आणि दोन महत्वाचे विषय सांगण्यासाठी मी तुम्हाला इथं आलोय. तुम्हाला माहिती आहे, आपण सध्या आलोय ना मगर हॉस्पिटल. बघा, गेले बावीस वर्ष रुग्णांची सेवा करतंय मगर हॉस्पिटल. अं, या ठिकाणी सध्या आलेलो आहे. महत्वाची गोष्ट, दोन महत्वाच्या बाबी, दोन महत्वाच्या आनंददायी बाबी अं, सांगण्यासाठी मी तुम्हाला आलोय. अं, आपल्याला माहिती आहे, मगर हॉस्पिटल गेले बावीस वर्षापूर्वी स्थापन झालेलं आहे. अं, उद्घाटन सोहळा बघा, पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन हे झालेलं आहे आणि खूप नावाजलेलं हॉस्पिटल या ठिकाणी आहे. दोन महत्वाची गोष्ट सांगण्यासाठी इथं आलोय. पहिली गोष्ट की या हॉस्पिटलमध्ये यावर्षी गणेश उत्सवामध्ये सालाबादाप्रमाणे वेगवेगळे ऍक्टिव्हिटी केले जातात, वेगवेगळे देखावे केले जातात. आजचा जो देखावा आहे ना, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जीवनपटावर एक हलता देखावा आहे, जो घरगुती साहित्यापासून बनवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की याच हॉस्पिटलला एकवीस तारखेला म्हणजे पुढच्या आठवड्यात भारताचे सुप्रसिद्ध डॉक्टर, म्हणजे हाडांचे डॉक्टर, सुप्रसिद्ध हाडांचे डॉक्टर डॉक्टर संचेती, पराग संचेती हे या ठिकाणी येणार आहेत आणि इथल्या लोकांना तपासणी करणार आहेत. मोफत शिबिर आहे. म्हणजे एक आ- दोन्ही ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे, डॉक्टर मगर डॉक्टर आहेत, मॅडम पण आहेत, त्यांच्याबरोबर मध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत. या ठिकाणी पूर्ण देखावा बघा. आपण सगळी माहिती त्या मॅडम, हे सगळे जे केले आहे ना डॉक्टर मगर मॅडमच्या संकल्पनेतून, त्यांच्या हातून बनवलेले सगळं साहित्य आहे, त्यांच्या हातून बनवलेला हा देखावा आहे आणि त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून पण माहिती घेणार आहे. आणि दुसरा पार्ट असा आहे याच्यामध्ये की याच हॉस्पिटलला एकवीस तारखेला जे अं, शिबिराचा कार्यक्रम आहे, ह्याविषयी माहिती आपण सरांकडून घेणार आहे. स- सुरुवातीला आपण ह्या देखाव्याविषयी माहिती घेऊ. मॅडम येत आहे का दोन मिनिटं? या ना. कसं सुचलं हे आणि मला थोडीशी माहिती सांगता का याची?
ॲक्च्युली आम्ही
घ्या, घ्या. हं.
आमच्या हॉस्पिटल समोर एक अ, आमचं विठ्ठल पांडुरंगांची मूर्ती कायमची स्थापित केली आहे आणि त्याला अनुसरून आम्ही प्रत्येक वर्षी अ, एका संतांची माहिती अ, देतोय.
हम्म. हो.
मागच्या वर्षी आम्ही तुकाराम महाराजांचं वैकुंठ गमन केलं होतं आणि ह्या वर्षी आम्ही संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवन जीवनपट पूर्णपणे आम्ही अ, दाखवण्याचा प्रयत्न इथे केला आहे.
हो. हम्म.
आता आपण दुसऱ्या विषयाकडे जाऊ. दुसरा विषय असा आहे की एकवीस तारखेला याच हॉस्पिटलला डॉक्टर पराग संचेती येणार आहेत. मला थोडी माहिती द्या की ह्याच्या मागचा उद्देश काय आणि कशा स्वरूपाचा हे शिबिर असणार आहे, कारण पराग संचेती म्हणलं तर भारतात सर्वात नामांकित डॉक्टर आहेत. कसं आहे?
एकवीस तारखेला शनिवार येतोय, त्या दिवशी भारतातले सुप्रसिद्ध डॉक्टर्स म्हणजे त्यांचे वडीलसुद्धा फार आहेत सध्या, त्यासुद्धा ते ओपीडी बघतायत.
हम्म.
त्यांचे वडिलांचं नाव आहे के एस संचेती, डॉक्टर कांतीलाल संचेती.
हम्म.
त्यांचे सुपुत्र आहेत डॉक्टर पराग संचेती. त्यांचं संचेती हॉस्पिटलचं खूप मोठं नाव महाराष्ट्रामध्ये आहे, देशभरामध्ये आहे.
हम्म.
तर त्यांचे एक संक हां हो, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
आपण हॉस्पिटलमध्ये जात जात बोलूया, म्हणजे हॉस्पिटल पण दिसेल लोकांना.
<laughs> तर आमचं एक स्वप्न होतं की त्यांनी पण आपल्या ग्रामीण भागामध्ये यावं आणि ग्रामीण भागातल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, यासाठी मी गेले आम्ही दोन तीन महिने त्यांच्या संपर्कात होतो.
हा. हो हो. हम्म.
सुदैवाने आपल्याला एकवीस तारखेला आपल्याला त्यांची वेळ मिळालेली आहे.
हम्म. हा.
एकवीस तारखेला एक सर्व रोग मोफत असं एक आम्ही अस्थिरोगचं शिबिर ठेवलेलं आहे.
हम्म.
ते एक्झॅक्टली कशासाठी म्हणजे ज्या काय आजार आहेत म्हणजे ग्रामीण भागामध्ये त्या असे डॉक्टर अवेलेबल होणे, त्यांची अपॉइंटमेंट मिळणे हे खूप अवघड असतं.
हा. ए. हा, खेडेकरची लोक तिथं जाणार, वेळ जाणार, त्यांचे पैसे पण असतात भरपूर, मिळत नाही.
ते जाणं, वेळ जाणार, ते एक तर त्यांची अपॉइंटमेंट त्यांना मिळत नाही आपल्याला, आणि ते स्वतः इथे येत आहेत, त्यांचा सल्ला आपल्याला मिळतो आहे, आपल्याला एक सुवर्ण संधी असे आहे असं मी म्हणेल.
हा. हो हो.
तर येत्या एकवीस तारखेला त्या सर्वांचा त्या सगळ्याचा आता ऐक बरं बरं
नक्की कोणत्या रुग्णांसाठी हे फायदेशीर असणार आहे? कारण आता आपण बघतोय ग्रामीण भागातील लोकांना हाडांचे भरपूर व्याधी असतात किंवा काय.
बरं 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 संचेती हॉस्पिटल जे आहे तिकडे जाऊया.
हम्म. हम्म.
<clears throat> संचेती हॉस्पिटल हे मेनली फेमस आहे अस्थिरोगबद्दल, म्हणजे हाडांचे जे सर्व रोग असतात, म्हणजे तुमचे म्हणा फ्रॅक्चर्स म्हणा, अपघात म्हणा, त्याबरोबर दुसरे पाचशे आजार आहेत, हां, मणक्याचे आजार, गुडघ्यांचे आजार, मानदुखी, फार म्हणजे वात, सगळ्या प्रकारचे वात म्हणता येईल आपल्याला.
बरं, या. हम्म. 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 मणक्याचे एक जास्त आजार आहेत. हम्म.
त्या प्रकारचे ते आजारामुळं हा आपले पेशंट्स खूप त्रस्त असतात.
हम्म.
काही किती गोळ्या खाल्ल्या काय बरं वाटत नाही, सारखंच गुडघा दुखतोय, पाटात दुखते, मानस दुखते. पण त्यासाठी अजून आपल्याला काय नवीन तंत्रज्ञान काय आलेलं आहे का, आता आपल्याला अजून काय करता येईल का, त्यासाठी ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काय
किती वाजता असणार? आणि हे सर्व आता एखाद्या खेडेगावातल्या व्यक्तीला याचा याच्यामध्ये शिबिरामध्ये सहभाग घ्यायचा आहे, त्यांनी म्हणजे ऑनलाईन काय आहे, याच्यात नंबर लावायचं काय सिस्टम आहे याच्यावर?
बरं बरं अच्छा बरं बरं तसं बरं होतं. आम्ही एक सगळ्या आम्ही जाहिरात आम्ही करणार आहोतच.
आपल्याकडे एक पॉम्पलेट आहे, आपण ती स्क्रीनला दाखवूया.
तर हो नक्की,
म्हणजे त्याच्या प्रत्येकाने त्या तीन कुठल्याही नंबरवर, तीन पैकी एक कुठल्याही नंबरवर, तीनच आहेत ना ते, तीन नंबर आहेत, त्या तीन पैकी कुठल्याही नंबरवर आहे ना हे करायचं, संपर्क साधायचा, आपला नंबर लावून घ्यायचा आहे.
तीन नंबर बरं
कारण त्या दिवशी गर्दी राहणार मित्रांनो, कारण पराग संचेती हे काही छोटं नाव नाहीये. पराग संचेती खूप अ, मोठी हस्ती आहे. या भारतात खूप मोठं नाव आहे त्यांचं आणि ते या इंदापूरमध्ये उपलब्ध होत आहे, डॉक्टर मगर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होत आहेत. हे सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. सरांच्या माध्यमातून या गोरगरीब लोकांना जे काय अ, शिबिर होणार आहे एकवीस तारखेला, त्याचाही फायदा होणार आहे. या दोन स्टार कपलकडून हे दोन स्टार न्यूज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी सध्या प्रयत्न केला. एकवीस तारखेला प्रत्येकाने सहभाग घ्या आणि अ, यामध्ये सहकार्य करा, सहभागी होऊन आपलं रोग निदान करून घ्या, हेच या ठिकाणी अ, यावेळी सांगते. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.